पण पित्र जे आहे सर्वश्रेष्ठ आहे. या व्हिडिओचा मुख्य भाग आहे की पित्रांना कमी समजू नका, कमी लेखू नका, यांची सेवा कशी करायची आहे. आणि मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगू शकते या व्हिडिओमध्ये की जेवढी मी सेवा सांगणार आहे तेवढी सगळी सेवा तुम्हाला करायची आहे आणि करून बघा. या पंधरा दिवसामध्ये जेवढे मी सेवा सांगणार आहे सर्व सेवा तुम्ही करून बघा, तुमच्या आयुष्य पूर्णपणे बदलून.
भक्तांनो, श्री जाणार आहे.
स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सात सप्टेंबरपासून एकवीस सप्टेंबर पा पर्यंत जे आहे आता आता पितृपक्ष आपल्याला चालू होणार आहे. सात म्हणजे आज जे आहे सात तारखेला ग्रहण आहे आणि पौर्णिमाही आहे या दिवशी. तर सर्वात महत्त्वाचा यावर्षी जो पितृपक्ष आलेला आहे खूप मोठी संधी, सुवर्ण संधी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण की जे संयोग जुळून आलेला आहे तो खूप शुभ मानला, अतिशुभ असं आहे. कारण की जे सुरुवात होते पितृपक्षाची, जे चंद्रग्रहणापासून सुरुवात होते, कारण सात तारखेला चंद्रग्रहण आहे आणि आठ तारखेपासून म्हणजे सात तारखेपासूनच असं ग्रहणानंतर आपलं पितृपक्ष चालू होत असतं आणि जो एकवीस तारखेला आपलं पितृपक्ष संपतो त्यानंतर आहे सूर्यग्रहण. म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या मधला जो वेळ आहे तो आपला पितरांचा वेळ आहे, त्यामुळे खूप चांगलं शुभ संयोग आहे. तर इतकी सुवर्ण संधी चालून आलेली आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं करता का नाही या तुमच्यावरती डिपेंड करतं. तर आयुष्यामध्ये प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम होत असतात, चाहे संतती असो काही, कारण प्रत्येकाला देवाने असं नाही का सगळं काही दिलेलं आहे, आता यांच्या आयुष्यामध्ये काहीच प्रश्न राहिलेला नाही म्हणे. आपल्या आयुष्यामध्ये सतत आपले भोगामुळे, आपल्या दोषामुळे, पूर्वजन्मीने जन्मजन्मांतरीचे दोषामुळे आपल्याला काय असतं की भोग भोगावे लागत असतात आणि त्यामुळे आपल्याला सारखे आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचे जे त्रास आहेत ते उद्भवत असतात. संततीचा प्रश्न असो किंवा विवाहाचा प्रश्न असो, नोकरीचा प्रश्न असो, काही प्रॉपर्टीबद्दल काही समस्या असो किंवा नातेसंबंधाबद्दल जर प समस्या असो, म्हणजे असं काही गोष्टी घडत असतात की सतत आपण अस्वस्थ असतो, काही ना काही खूप पैसा मिळत असतो पण आपली जे सेविंग आहे ते होत नाही किंवा आपण सगळे जेवढे बी पैसे आले ते सगळे खर्च होऊन जातात, बरकत नसते लक्ष्मींची. असं प्रत्येक कोणताही प्रश्न असो तुमच्या आयुष्यामध्ये तर एक खूप सुवर्ण संधी एक चालून आलेली आहे. पितृपक्ष सेलिब्रेट करायला अजिबात विसरू नका. सेलिब्रेटच आपण म्हणतो कारण की या वेळेला जसं आई आपल्या घरी येत असते नवरात्रमध्ये, गणपती बाप्पा आपल्या घरात येत असतात आणि आपण धूमधडाक्याने सणवार करत असतो किंवा गोड पदार्थ बनवतो, त्यांची पूजा अर्चना करत असतो, त्यांची मनोभावे सेवा करत असतो. त्याच प्रकारे या पितृ पक्षामध्ये आपल्या घरी आपले पितृ येत असतात आपल्यासोबत राहण्यासाठी, कारण ह्या पंधरा दिवस जो आहे तो यमराज जे आहे ते यमलोकाचे दार उघडून देत असतात आणि जे काही मृत आत्मा आहे, प्रेत योनीमध्ये आहे, पिसाची योनीमध्ये आहे, कोणत्याही किंवा पितृयोनीमध्ये वगैरे पितृलोकामध्ये जर असतील तर त्या सर्व प्रकारचे आत्मा जे आहे ते यमराज जे आहे ते सोडत असतात की जा आणि पृथ्वी तलावरती तुमचे जे कोणी नातेसंबंध आहे, जे जवळचं कोणत्या एखादा व्यक्ती आहे त्यांच्याशी तुम्हाला ज्यांना तुम्हाला भेटायचं आहे त्यांच्या जवळ जाऊन पंधरा दिवस आराम करून निवांत राहून ये असं त्यांना, म्हणजे हे एक प्रकारचा पितृपक्षाचा एक सण आहे. त्यामुळे याला तुम्ही किती आनंदाने साजरा करत असतात या तुमच्यावरती डिपेंड आहे. तर पितृ तुमच्या घरी येत असतात तर त्यांच्या आता आपल्याला सेवा करायची आहे. बघा, बाप्पा आपल्या घरी येत असतात तर आपण आरती करत असतो, मोदक दाखवतो, त्यांना दुर्वा अर्पण करत असतो, है ना. आणि त्यांना जास्वंदाची फुलं म्हणा किंवा रोज सकाळ संध्याकाळ धूप दीप अगरबत्ती सजावट डेकोरेशन करत असतो. नवरात्रीमध्ये आपण दांडिया खेळतो किंवा आईची पूजा करत असतो. त्याच प्रकारे पितरांचीही आपल्याला काहीतरी सेवा आहे जे पितृपक्षामध्ये करणे गरजेचे आहे, कारण की त्यांनी आलेले आहेत, मग आपण त्यांची काय सेवा करणार आहे. तर या व्हिडिओमध्ये खूप सविस्तर मी माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्धवट जानकारी हा काहीच म्हणजे लाभकारी नसतो. तर आता पित्र म्हणजे आपले जे वडील जे आहे, आई वडील, आजोबा पंजोबा जे कोणी असतील, आजी आजोबा पंजोबा पणजी इत किंवा माहेरकडचं एक स्त्री म्हणून माहेरी सासरी, एक पुरुष म्हणून त्यांच्यासुद्धा बायकोच्या माहेरी किंवा त्यांच्या सासरी जे कोणी मृत असतील आणि त्यांचा जीव तुमच्यावर असो किंवा नसो किंवा ते फक्त भेटायला तरी कमीत कमी येतच असतात. तर त्यामुळे त्यांनी जर घरी आल्या तर तुमचं घर कसं असायला पाहिजे, तुम्ही कोणती नेमकी सेवा करायला पाहिजे. सर्वात आधी मुख्य, आता यामध्ये मी खूप काही पार्ट केलेले आहे, ते कोणतं कोणते आणि त्यामध्ये मी वेगळे वेगळे व्हिडिओ पण बनवणार आहे, कारण एका व्हिडिओमध्ये सगळं काही एक्सप्लेन करणं हा पॉसिबल नाही. फक्त ह्या सर्वात महत्त्वाचा की पितृपक्ष का साजरा केला जातो आणि पितृपक्ष वाईट आहे का, या दोन प्रश्नाचे उत्तर यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर पितृपक्ष हा वाईट नसतो, कारण जसे देव घरी येत असतात, महादेव असतात, आई नवरात्रीमध्ये येत असतात, गणपती येत असतात, जसं पितृपक्षामध्ये आपले पितृ आपल्याला भेटायला येतात म्हणजे तो वाईट नसतो, तो चांगलाच असतो. अशामध्ये आपण कोणती सेवा करायची आहे आणि ही सेवा कोणी कोणी करावं, काय करावं, तर सर्वात एक छोटे छोटे मी व्हिडिओ व्हिडिओ त्याच्यानंतर तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की पितृपक्ष गरजेचं आहे सेलिब्रेट करायला, कारण ते आपल्या घरी येत असतात आणि आपण ही मान सन्मान देऊन त्यांचा जे पितृपक्ष आहे ते सेलिब्रेट करायला हवं, आनंदाने त्याला साजरा करायला हवं. आणि त्यातही त्यात काहीतरी कर्म असतात, श्राद्ध असतात जे आपल्याला करायचं असतं. आता पितृ आपल्याला भेटायला आलेले आहेत तर आपण त्यांची कशा प्रकारे सेवा करणार आहे. सर्वात आधी आपला प्रश्न असतो आंघोळीचा. आता पितरांना जे आहे ते तिळाचं तेल खूप जास्त आवडत असतो, तर पितरांना तिळाचं तेल जर आवडत असेल तर पितरांना जेव्हा तुम्ही पितराचं स्मरण करून त्यांना तेल लाव म्हणजे दिवा वगैरे लावणार आहे तो तिळाचा वापरा. आणि रोज जर या पूर्ण पंधरवाडामध्ये तुम्हाला सगळे डाऊट्स मी तुमचे व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ नक्की पहा, यानंतरचे सगळे सगळे डाऊट्स मी क्लिअर करणार आहे. आता या पितृपक्षामध्ये जर काहीच सेवा तुमची नाही झाली, तुम्हाला वेळच नाही आहे, खूप बिझी आहे, तुम्हाला अजिबात वेळ नाही, घरी करणारं कोणी नाही आहे, असा प्रसंगामध्ये फक्त तुम्ही काय करायचं आहे की रोज जे आहे तिळाचं तेल लावून आंघोळ करायची आहे. सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ करता फक्त थोडं तिळाचं तेल पूर्ण आपल्या बॉडीवरती थोडं थोडं का होत नाही, एक दोन थेंब जर आवडत नसेल तुम्हाला तरीही तर एक दोन थेंब तरी का होणार, पण तुम्हाला ते तेल लावायचं आहे. तसं तिल तिळाचं तेल जे आहे ते स्किन तुमची ग्लो करत असते, त्यामुळे सुद्धा तुम्ही लावू शकता याला. तर तिळाचं तेल लावून तुम्हाला आंघोळ करायचं आहे आणि यानंतर रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला तिळाचा तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. फक्त हा दोन कार्य जरी तुम्ही केला, म्हणजे तुम्ही सक दिवसभर जर कामात असाल, सकाळी तिळाचं तेल आंघोळ करून फक्त लवकरात लवकर म्हणजे फक्त असं मालिश केल्यासारखं लावून घ्यायचं, आंघोळ करायची आणि संध्याकाळी तो दक्षिण दिशेमध्ये तिळाचा तेलाचा दिवा लावायचा. इतके दोन कार्य जरी तुम्ही केलं तर भरपूर झालं. म्हणजे जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर ह्यामध्ये पण ऑप्शन आहे, पर जर तुम्ही घरी असाल किंवा तुम्हाला वेळ मिळत असेल तर जेवढं झालं तेवढी तुम्ही सेवा करा. आता पे पित्र आलेले आहेत म्हणजे आपण आपल्या जर आम्हाला वेळ असेल महिलांनी तर आम्ही घरी काहीतरी गोडधोड स्वतः बनवू, पण ज्यांना वेळच नाही आहे ते बाहेरून आणून पार्सल मग पितरांना खाऊ घालतात. अशा पद्धतीने ही गोष्ट झाली आहे. त्यामुळे जर तुम्हाला अजिबात वेळ नसेल ना तर एवढे दोन कार्य तरी तुम्ही करा. तिळाचं तेल आणून ठेवायचं आहे, त्याच्यानेच मालिश करून आंघोळ करायची आणि त्याच्यानेच आपल्याला दक्षिण दिशेला रोज संध्याकाळी जे आहे तो दिवा लावायचा आहे, आपल्या घराचा दक्षिण दिशा, आणि पितरांचं नमन करायचं आहे, स्मरण करायचं आहे आणि त्यांची प्रार्थना करायची आहे सुख समृद्धीसाठी, आनंदासाठी आणि त्यांच्या मोक्षासाठी. आणि तुमच्याकडून तुमच्याकडून काही जर चुकी वगैरे झाली आहे तर क्षमासुद्धा मागायचं आहे. कारण कितीही आपले कितीही दोष असतील किंवा ते पित्र आपले कितीही नाराज असतील, जर तुम्ही क्षमा मागणार, गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की पित्र आहेत म्हणून आज आपण इकडे आहे. कारण की जर माझे आई वडीलच नसतील तर मी कुठे राहणार होते, आणि जर मीच नसेल तर माझे मुले पुढे कुठे राहणार असतील. त्यामुळे सर्वात आधी देवाच्या आधी तुम्हाला पितरांची पूजा करायची आहे. म्हणजे देवाची तुम्ही जेवढे श्रद्धाना पूजा करत होतो तेवढी श्रद्धेने आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांची सेवा करायची आहे. कारण जर माझे आई वडील नसले असते तर मी नसले असते, मी नसले असते तर माझे मुलं पुढे नसले असते. त्यामुळे पित्र हे देवांपेक्षा श्रेष्ठ आहेत. मुळे सर्वात आधी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. यामुळे सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर प्रत्येक दिवशी पंधरा दिवस तुम्हाला काय करायचं की तुमच्या जे उंबरठा आहे त्यावरती गाईचं शेण असेल त्याच्याने सारवता तर येत नाही, आजकाल सगळं फ्लॅट, रो हाऊस, बंगलोज यामध्ये राहत असतात तुम्हाला. पण जर तुम्हाला कुठून तरी गाईचं शेण मिळत असेल किंवा गाईचे जे गवरे असतात ते सुद्धा जर तुम्हाला मिळत असतात आणि ते आणून तुम्ही थोडंसं ओलं करून फक्त असा हातही जरी पुसला तर त्याच्याने खूप परिणाम पडत असतो. आणि जर काही नसेल, शेण मिळत नसेल, गोवऱ्या मिळत नसेल तर तुम्ही शेवटी काय होत, जे गोमूत्र आहे ते गोमूत्र आपल्याला आपल्या उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. कारण की जोपर्यंत देव असो किंवा पित्र असो, जोपर्यंत तुमच्या अंगणामध्ये तुमच्या दारामध्ये गोमूत्राचा शिंपडाव होत नाही किंवा गाईच्या शेणाचं सारण होत नाही तोपर्यंत पित्र, देव, ऋषी कोणीही तुमच्या घरी येणार नाही. त्यामुळे सर्वात पहिली क्रिया आपली ही आहे, तिळाच्या तेलाने आंघोळ केल्यानंतर आपल्याला जे आहे आपल्या उंबरठ्यावरती गोमूत्र शिंपडा का होणार, गोमूत्राचा पाणी टाकून सुद्धा आपण पुसू शकतो, गोमूत्र शिंपडू शकतो, गायचं शेणाने आपल्याला सारून घ्यायचं. सर्वात मोठा हा एक विधी आहे. आणि पितरांचे यानंतर जितकेही कार्य असतील त्यामध्ये आपल्याला गाईचं तूपच वापरायचं आहे आणि गाईचा शेणाच्या गौऱ्याच वापरायचा आहे आणि गाईचं दूधच वापरायचं आहे. फक्त गाईचं वापरायचं आहे, म्हशीचं चालणार नाही. सर्वात मोठी ही सेवा. त्यानंतर पितृ तुमच्या घरी आले. आता आता आपण काय करतो की पितृ ज्या दिवशी तिथी असते आपण खूप काही स्वयंपाक वगैरे करून ठेवतो, पण तुमच्या घरामध्ये दारावरती जर तुम्ही गोमूत्राचा वापर केलेला नाही आहे, शेणाचा वापर केलेला नाही, तर पितृ बाहेरच थांबत बसतील आणि ते बाहेरूनच फक्त ताट बघतील आणि तुम्हाला आशीर्वाद तर देणार नाही, पण काही ना काही तळमळ करून देतील. कारण एखादा पंचपक्वान्नी ताट भरलेलं आहे आणि आपण त्याचं जेवण करू शकत नाही, आपण बघू शकतो पण जेवू शकत नाही, म्हणजे याचा खूप मोठा आपल्याला पाप लागत असतो. कारण की आपले पितृ जे आहे त्यांच्या कर्मानुप्रकारे ते स्वर्गात आहे किंवा नरकात आहे याची आपल्याला माहिती नाही आहे, कारण ते त्यांचं कर्म भोगत असतात. ते त्यांचे लोक जे असतात ना, खूप खूप वेळ, खूप जास्त काळ, म्हणजे प्रत्येक आपल्याला स्वर्गात झाले की नरकात, नरकात झाले नाही, नरकात झाले की स्वर्गात, असे एक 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 जे भोग आहेत ना, एक एक लोक त्यामध्ये ते आपले कर्म दुःख भोगत असतात. त्यामुळे त्यांना तिकडे जेवायला मिळत नसतो, त्यांना तिकडे पाणी मिळत नसतो. म्हणूनच यम जे आहे पंधरा दिवस सोडत असतात, जेणेकरून की त्यांना असं वाटतं की आता जातो मी आणि पोट भरून खाऊन आपल्या परिवारांसोबत आनंदाने राहून येतो. आणि इकडे आपण काय करतो तर आपण इकडे स्वयंपाक तर करतो पण त्यांना फक्त दाखवतो, त्यांना जेवायला देत नाही. तर यामुळे लक्षात ठेवा, पंधरा दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे, आपल्याला काही वर्षभर सेवा करायची नाही आहे. फक्त पंधरा दिवस माझे सगळे व्हिडिओ बघा, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर पंधरा दिवस रोज तुमच्या दारावरती शेणाचा गौऱ्या जरी मिळाला त्याला ओलं करून ठेवा एका बकेटमध्ये, मगमध्ये, आणि त्यानंतर ते तुम असं सारून घेऊ शकता. नाही शक्य असेल तर गोमूत्राने लेपा, म्हणजे जेणेकरून ते तुमच्या घरी येऊ शकते. आणि त्यानंतर सर्वात नंतरचा प्रश्न असतो की तर्पण करायचं आहे आपल्याला. तर्पण म्हणजे त्यांना जल देणे, हवन करणे म्हणजे त्यांना भोजन देणे, अशा प्रकारचे विविध खूप प्रकारचे सेवा आपल्याला करायचं असतात. संध्याकाळी आपल्याला दीपदान करायचं असतो आणि यानंतर पिंपळाच्या झाडाची सेवा आपल्याला करायची असते. पिंपळाच्या झाडाला अर्घ द्यावं लागतं. अशा अनेक प्रकारची सेवा आहे ज्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओ वेगळं वेगळं बनवणार आहे.
नंतर पितृपक्ष संपल्यानंतर, कारण तुमचे पित्र तुमचे इतके प्रसन्न होतील ना की जाते जा जाता जाता भरभरून तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील. आणि कारण पित्रांचा आशीर्वाद खूप मोठा असतो. देवा तुम्ही देवदेव कितीही करा, तुमची गुरुची भक्ती कितीही करा, देवाची भक्ती कितीही करा, तुमच्या आईवडिलांची कितीही, आता जे आईवडील जे जिवंत आहे त्यांच्यासोबत तुम्ही कितीही भक्ती करा, पण जे मेलेले लोक आहेत, जे मेलेले पित्र आहेत त्यांना जर तुम्ही समाधान नाही देत असणार तर तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी काही ना काही त्रास राहणारच आहे. आणि नेमकी आपण विचार करतो, अरे मी तर एवढी सेवा करते, मी आईवडिलांची सेवा करते, मी देवांची सेवा करते, मी देवधर्म करते, मी दानधर्म करते, सगळं करते, तरीही माझ्या आयुष्यामध्ये गोंधळ काय आहे? का आहे? कारण पित्र नाराज आहे तुमचे. त्यामुळे पित्रांना प्रसन्न करणे या पंधरा दिवसाचा आपला मिशन आहे की आपण पित्रांना कसं प्रसन्न करणार आहे या पंधरा दिवसामध्ये. तर हा पार्ट वन होता. यानंतर मी सगळं प्लेलिस्ट बनवणार आहे, एक दोन तीन सगळे प्लेलिस्ट तुम्ही बघा आणि जेवढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे प्रत्येक व्हिडिओ बघा आणि त्याला फॉलो करा. फक्त पंधरा दिवस टार्गेट पित्रांना आपल्याला प्रसन्न करायचं आहे आणि जाता जाता त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद घेऊन जायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओ श्री स्वामी समर्थ.